खराब झालं त्या सर्व त्यांना लिहूनच चला
मी काय सांगतो, जे काय असेल व्हेरीफाय करू आपण, का घेतलं गेलंय मग आपण सांग
का घेतलं गेलंय याच्या स्पष्ट उल्लेख आहे सर. मोफत शिक्षण आहे, मग पैशाचा विषय येत नाही ना.
बघून घ्यावं लागेल. आलं रिटर्न.
अहो नाही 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 मला म्हणायचं काय आहे, हा जी आर कधीचा आहे? आपण सव्वीस मध्ये जगायलो, आपण सव्वीस मध्ये आहोत.
ठीक आहे, मग यांचं काय डिस्कशन होतं आपण त्या संबंधित
राहुल बरं का, आपण काय करूया, ऐकून घ्या, ऐकून घ्या राहुल, एक मिनिट.
नाही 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 खिडकीवाल्याचा. हा सर,
तुमची जी काही मागण्या आहेत मागण्या तुम्ही द्यायला हव्यात.
हा बरं, तुमचं ऐकून घेतो.
तुम्ही तुम्ही नंतर मला बोला, आपल्या ज्या मागण्या
Okay sir, okay okay okay.
ज्यां- ज्यांनी भरली
ज्या काय
हा
त्यांची कमी करा ना मॅडम, वापस द्या ना.
त्या आपण द्यायला हव्यात.
हा
मग त्या मागण्या दिल्यानंतर त्याच्यातनं एक दोन तीन चार तुम्ही म्हणता डिस्कशन व्हायला पाहिजे, एक दोन तीन चार जे काय
तुमचं बोलणं झालं का तो बोलून घे त्याला. अच्छा.
हा बर,
ते आपण बघूया. आहे की नाही? समजा जर कदाचित यदा कदाचित तुम्ही म्हणता त्याप्रमाणे झालं असेल तर आपण त्याप्रमाणे करू. म्हणजे आम्ही नाही म्हणालो का? नाही, आम्ही हेच म्हणतोय किंवा विद्यार्थ्यांना असं आहे, हे महाविद्यालय कशासाठी आहे? हे महाविद्यालय सर्व लक्षात घ्या, सर्वसामान्यांसाठी.
हेच नाही समजून आलं.
मी देखील इथे शिकलोय, हे इथे शिकले, याच महाविद्यालयातून गेलोय आणि हे महाविद्यालय सर्वसामान्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठीच आपण काम करतो. जर कदाचित असं झालं असेल तर सर म्हणतायत की आपण ते करूया, आहे की नाही? आपण सर्व विद्यार्थी आहात आणि आपण म्हणताय की ते वाचा वगैरे, हरकत नाही. प्रत्येक बाब प्राचार्य पाठ करेल का? आहे की नाही? तो जी आर आहे ते बघतील, काय झालंय तुम्ही सांगायचं की सर यात हे झालं, आपण ते करूया ना, आपण नाही म्हणतच नाही. झालं असेल तर आपण निश्चित करू. फक्त आपल्याला एक विचार करायचा, ह्या ह्या बाबी सर हे झालेले आहे, हे व्हायला नको होतं, तुम्ही यात काय ऑर्डर घ्यायचं त्या करा ऑर्डर, आणि त्याप्रमाणे करा, संपलं. एवढंच करायचं आपल्याला, आहे का नाही?
बोलू मी सर.
हा बिलकुल बोला.
आमची सहावी मीटिंग असेल, मी आज आलोय, अशातला भाग नाहीये.
बर,
याच्या आधी सहा वेळेस आम्ही चर्चा केली आहे बऱ्याचशा मागण्यांवर. याच याच्यामध्ये हा जी आर आहे, हा प्राचार्यांनी वाचला नसावा असो. याच्यामध्ये हे प्रति कुणाला आहे? प्राचार्य. मला तरी शोधून प्रिंट काढावं लागेल, पण तुम्हाला ऑफिशियली हे पत्र दोन हजार चोवीस ला आलेलं, तुम्ही वाचलं नाही का?
नाही नाही, हो
प्रश्न आहे माझा, वाचलं
ऐका ना, मग मी चार्ज घेऊन आहे ना दीडच महिना झालेला.
वाचले जातं बाबा, ऐकून घ्या. हे बघा, हे सर चोवीसचं पत्र आहे,
त्याच्या आधीचे जे प्राचार्याबरोबर तुमचे डिस्कशन झाले,
नाही?
काय आहे
नाही नाही आपले झाले ना सर, असं नका म्हणू.
दोन झाले, दोन एक
ऐका ना,
दोन झाले.
दोन कोणते ते पी आर एल रिलेटेड issues होता, तुम्ही दोन वेळा त्याच्याशी संबंधित आले आणि त्याच्या आधीचे जे आहेत तुम्ही तेजनकर सरांबरोबर चर्चा केली, माझ्यासोबत नाही केली.
हा हा बरं, हा नंतर हा विषय आता माझे चार पाच विषय आहेत, आपल्याला चर्चा करायची आहे, मला निवेदन द्यायचं नाही फक्त. हा विषय झाला मुलींच्या मोफत शिक्षणाचा. मला असं सांगायचंय, हा जी आर आहे, याच्या स्पष्ट भाषेमध्ये लिहिलेला आहे. फीस काउंटरला तुम्ही डायरेक्ट बोर्ड लावा, मुलींना मोफत शिक्षण आहे. जमल का?
आपण हे बघूया, लक्षात घ्या, हे बघूया.